2023-24 मध्ये जे विद्यार्थी विद्यार्थिनी SSC बोर्डातून पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांकाने पास झालेले आहेत, त्यांच्यासाठी या गावच्या सुकन्या आदरणीय रचनाताई यांच्या वतीने प्रत्येक वर्षी भेट दिली जाते. गेल्या वर्षी शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये प्रथम क्रमांकाने पास होणारी जी मुलगी आहे ती आहे गाडे वैष्णवी हनुमंत, 88.40% आणि घुले आशिष राम 88.40%. हे दोन्ही विद्यार्थी प्रथम क्रमांकाने पास झालेले आहेत. मी पालक पालक म्हणून मनोज गाडे यांना विनंती करतो की आपण ते या आशिष जोरात टाळ्या वाजवून स्वागत करायचे आहे. या आशिष हा विद्यार्थी गव्हाणथडीचा आहे, 88.40% घेऊन उत्तीर्ण झालेला आहे. यानंतर द्वितीय नंतर कुमारी घुंगासे दीपाली प्रकाश आली का? रुपाली, दीपालीची बहीण रुपाली ती उपस्थित आहे. 87.80% घेऊन घुंगासे दीपाली प्रकाश ही द्वितीय आलेली आहे. तिच्यासाठी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. पहिलं बक्षीस 1001चं आहे, दुसरं बक्षीस 500 रुपयाचं आहे, तिसरं बक्षीस 301 रुपयाचं आहे. तिसरा ज्या क्रमांक आहे पाटेकर श्रुती विकास, पाटेकर श्रुती विकास, भास्कर पाटेकर उपस्थित होते नाही? निश्चित निलेश चौर यांना विनंती करतो की आपण हे बक्षीस वितरण करावं. क्रमांकाने पास झालेले आहे, 351 रुपये बक्षीस आहे. तरी मी तिचे पालक पाटेकर भास्कर यांना विनंती करतो की ते आपण बक्षीस स्वीकारायचं आहे.